अहमदनगरचे खासदार सुजय विखे पाटील हे खऱ्या अर्थाने सर्व महिलांचे भाऊ आहेत आणि असा भाऊ प्रत्येक बहिणीला मिळावा असं माजी नगरसेविका शारदा ढवण यांनी म्हटलंय जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत ढवण वस्ती या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून माजी नगरसेविका शारदा ढवण यांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक एक मधील विश्वदाब महिला बचत गट लेखानगर आणि श्री दिगंबर महिला बचत गट पंचवटी नगर या दोन्ही बचत गटांना साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला यावेळी बोलताना शारदा धवन म्हणाल्या खासदार विखे पाटील हे खरंच आमच्या सर्व महिलांचे भाऊ असून त्यांच्याकडे कोणत्याही कामाचा हट्ट केला तर ते पूर्ण करतात आज देखील त्यांनी प्रभागातील दोन बचत गटांसाठी साहित्य दिलं असून त्यामुळे आता बचत गटातील भगिनींना त्याचा मोठा आधार झालाय तर या साहित्यातून आपल्या बचत गटाचं उत्पन्न देखील या महिला वाढवणार आहे त्यामुळे खासदार सुजय विखे पाटील हे खऱ्या अर्थानं सर्व महिलांचे भाऊ आहे आणि असा भाऊ प्रत्येक बहिणीला मिळावा असं त्या म्हणाल्या तर यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर म्हणाले ज्या महिलांना बचत गटाचं साहित्य त्यांनी त्या साहित्यातून उत्पादन निर्मिती करून आपल्या बचत गटाचा आर्थिक हातभार वाढवावा ज्या महिला बचत गटांना साहित्य हवे त्यांना देखील पुढच्या महिन्यात साहित्य उपलब्ध करून दिलं जाईल असं आश्वासन आगरकर यांनी दिलं या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर लोकसभा प्रमुख महापौर बाबासाहेब वाकडे सरचिटणीस सचिन पारखी राजू मंगलारप अनिल धवन, नितीन शेलार सावेडी मंडलाध्यक्ष माजी नगरसेविका शारदा ढवन शहर जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी माजी नगरसेविका दीपाली बारसकर मौली खंडागळे कैलास गर्जे अनिल धवन, रोहन धवन, राहुल मोरे वैभव लांडगे जालिंदर खेडकर शरद धलपे गणेश फणसे नितीन बहाड आणि भाजपचे सर्व पदाधिकारी नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते मी सांगितल्याप्रमाणेच सुजयदादा विखे आणि पालकपत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून इथे दोन बचत गटांना साहित्य वाटप होणार आहे आणि या दोन्ही बचत गटातल्या महिलांचं खूप खूप अभिनंदन की खूप चांगली संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे कारण दोन्ही बचत गटातील महिला माझ्या ह्या बहिणीप्रमाणे आणि मैत्रिणींप्रमाणेच आहेत त्या खूप खुश आहेत त्या दिवशी मी त्यांचे फोटो पण पाहिले आणि तिथे आता जो मोठा बचत गटांचा का कार्यक्रम झाला तिथे त्यांचा त्यां त्यांचा सत्कारही झाला खरंच खूप चांगली गोष्ट आहे असे कार्यक्रम म्हणजे आज वॉर्ड क्रमांक एकमध्ये मलाही छान वाटतं की माझ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभे राहतात आज सुजयदा त्यांनी त्यांना स्व स्व म्हणजे मशनरींचा दिलं कारण स्व काहीतरी स्वतःचा व्यवसाय त्यांनी चालू करावा स्वतःच्या पायावर रा उभं राहावं आणि त्याचबरोबर आता असं सांगू इच्छिते की माझ्या वॉर्ड क्रमांक दिलेला आहे आणि आज देखील दोन महिला बचत गटांना या ठिकाणी सामुग्री मिळत आहे या बचत गटांच्या व्यतिरिक्त येणारा जो एप्रिलचा ये जो काळ आहे किंवा नवीन वर्ष आहे ज्यांना आज मिळालं त्यांना आनंदच वाटणार आहे परंतु या व्यतिरिक्त राहिलेले बचत गट असतील त्यांनी त्यांनी पुढील काळामध्ये प्रयत्न करावे त्या प्रयत्नांना निश्चित अर्थानं आपल्याला यश मिळेल आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्यांना ज्या बचत गटांना सामग्री उपलब्ध झालेली नाही ज्या महिलांना ना सामान मिळालेलं नाही त्यांना पुढील काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून मी आपल्याला शब्द देतो त्या त्यांना त्यांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही सामुग्री उपलब्ध करून दिल्याशिवाय राहणार नाही ना ना बरोबर आहे नाही ताई ताईंनी सांगितलं भारसकर ता ताई आमचा पक्ष कधी भेदभाव करत नाही तुम्ही कोणत्या पार्टीचे आहेत कोणत्या पक्षाचे आहेत याच्याकडे बघितलं जात नाही आम्ही केवळ विकासाचं लक्ष ठेवून या भागामध्ये निधी उपलब्ध करून देतो त्याच्यामुळं हे विकासाचं पर्व आहे आणि या विकासाच्या पर्वाला या दोन्ही खासदार आमदार नामदार यांनी आपल्याला हातभार लावलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे खासदार आमदार नामदार निश्चित असताना परत येतील अशा प्रकारचा विश्वास देखील मला कामाच्या माध्यमातून वाटतोय सर्वांना 啊。 काही आमच्या महिलांना तुम्ही काम काम कर, काम करून दिलेले आहे व्यवसाय उपलब्ध करून दिलेला आहे

आज आमचा बचत गट चार ते पाच वर्षापासून चालू आहे आणि अत्यंत व्यवस्थित चालू आहे पण आम्हाला जे काम करण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी जे सामान लागत होतं त्यासाठी आम्ही शारदा ताईंकडे पुरावा केला आणि त्यांनी दादांकडे तो पुरा विचार मांडला आणि मग आमच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या त्यामुळं आम्ही शारदा ताईंचे पण मनापासून आभार मानतो आणि सगळे दादांचे पण मनापासून आभार मानतो प्रतिनिधी अकीज सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर